नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता फक्त याच लाडक्या बहिणींच्या खात्यात रुपये एकवीसशे जमा होणार. तर त्या लाडक्या बहिणी कोणत्या आहे, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती माननीय आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर बातमी काय आहे तर सविस्तर बघूया. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये वेळोवेळी बदल होत असताना आपल्याला दिसून येईल. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र fadanvis यांनी शपथ घेतली. त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून माननीय eknath shinde व माननीय ajit data पवार यांनी सुद्धा शपथ घेतली आणि शपथविधीनंतर मंत्रिमंडळाचा जो काही पहिलाच निर्णय झालेला होता तर तो लाडकी बहीण योजनेसंदर्भात होता आणि या निर्णयामध्ये जे काही महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या होत्या तर त्या सुद्धा पाहणे आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. तर त्यामध्ये नेमकं असं काय झालेलं होतं की जेणेकरून हे एकवीसशे रुपये नेमके कोणत्या लाडक्या बहिणींना द्यायचे आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना यामधून डावलायचं आहे, तर त्यासाठी जी काही निकष आणि पात्रता आहे त्यामध्ये नेमके काय बदल करायचे आहे, तर या संदर्भात चर्चा झालेली आपल्याला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो, पुढे आपण नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी एकवीसशे रुपयासाठी पात्र असणार आहे ते बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती असेल की या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्याला कळून येईल की नेमक्या किती लाडक्या बहिणी अशा आहे की त्याच या योजनेसाठी पात्र ठरू शकणार आहे आणि त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, बघूया पुढे. तर लाडक्या बहिणींनो, या निकषामध्ये वेळोवेळी बदल होताना आपल्याला दिसून येईल आणि अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या खरोखरच अडचणीत आहे, त्यांना पैशाची गरज आहे आणि महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही नियम तयार केलेले होते तर त्या नियमामध्ये त्या लाडक्या बहिणी बसत असताना सुद्धा त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. परंतु अशा लाडक्या बहिणी आहे की ज्या लाडक्या बहिणी या निकषामध्ये बसत नाही, ज्या काही पात्रता ठरवून दिलेल्या आहे तर त्या पात्रता डावलून त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि तरी पण त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नसाल तर त्यांनी या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये एकदा कॉमेंट्स करा आणि कळू द्या सगळ्यांना की नेमके खरंच पात्र असतानाही काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही आणि ज्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत त्यांच्या खात्यावर मात्र हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. तर या संदर्भात माननीय आदितीताई तटकरे यांनी नेमकं काय स्टेटमेंट दिलेलं आहे आणि ज्याचा परिणाम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाखो महिला भगिनींच्या लाभावर होणार आहे, तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरे काल मीडियासोबत बोलत असताना त्यांनी स्पष्ट केलं की ज्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जी काही पात्रता आहे आणि अटी आहे त्या डावलूनही फॉर्म भरला, ची माहिती घेऊन या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा सगळ्या लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्यात येईल. तर अशा प्रकारचे सगळ्यात मोठं स्टेटमेंट या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळे होऊ शकते लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींचे आर्थिक उत्पन्न हे वार्षिक अडीच लाखापेक्षा जास्त असेल तरी पण त्यांनी या नियमाला डावलून जर फॉर्म भरला असेल आणि फॉर्म मंजूर झालेला असेल आणि त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले असेल तर होऊ शकते त्या महिला भगिनी इथून पुढे अपात्र ठरू शकणार आहेत. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या घरी चार चाकी वाहन असेल, त्यांचे घरातील व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असतील तर त्याही लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. तर अशा प्रकारचं महत्त्वाचं स्टेटमेंट आदितीताई तटकरे यांनी काल स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, काही लाडक्या बहिणींसाठी ही अडचण ठरू शकते, मात्र यामध्ये ज्या लाडक्या बहिणी खरोखर गरजू आहे आणि पात्र आहे तर त्याच लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र शासनाने ही योजना आणलेली होती. परंतु या योजनेमध्ये खूप मोठे गैरप्रकार झालेले आपल्याला दिसून येतात आणि ज्यांना फायदा मिळायला पाहिजे त्यांना फायदा मिळत नाही आणि ज्यांना फायदा मिळायला नाही पाहिजे अशा लाडक्या बहिणींना मात्र या योजनेचा फायदा होत आहे. तर त्यामुळे इथून पुढे मात्र आता लाडक्या बहिणींच्या सगळ्या अर्जाची परत एकदा छाननी सुरू झालेली आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरत आहे तर त्यांना या योजनेतून रद्द करण्यात येत आहे. तर अशा प्रकारची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, खरोखर ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे तर त्यांच्यासाठी ही बाब अतिशय चांगली आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.